मित्रांनो, बिग बॉस मराठीचा उद्याचा जो काही प्रोमो आलाय ना, तो अगदी खतरनाक असणार आहे, कारण अरबाज पटेल आणि निकी तांबोळी यांच्यामध्ये मोठं भांडण पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, बिग बॉस मराठीच्या घरामध्ये कॅप्टन पदाच्या उमेदवार निवडीचा टास्क सुरू आहे. या टास्क अंतर्गत पुन्हा एकदा बिग बॉसने दोन टीममध्ये बिग बॉसच्या घरातील सदस्यांचं विभाजन केले. आता बघा, इथे बिग बॉस जे आहे ते वेळोवेळी अंड पाठवणार आहेत आणि ते अंड आल्यानंतर समोरच्या टीमचा एक एक सदस्य कॅप्टन पदाच्या रेसमधनं बाहेर काढायचा. आता इथे टीम एकडनं DP दादा, त्यानंतर अरबाज असेल, निकी असेल, सूरज असेल आणि ताई असेल, यांनी पहिल्यांदा काय स्ट्रॅटेजी प्लॅन केली होती की आपण अंकिताला आणि संग्रामला बाहेर काढायचं. परंतु इथे DP दादाचं असं होतं की मला पहिल्यांदा जान्हवीला बाहेर काढायचं आहे, कारण जान्हवी खूप स्ट्रॉंग आहे आणि तिला आता कॅप्टन पदाच्या उमेदवारीची खूप गरज आहे, ती नॉमिनेटसुद्धा आहे आणि जर तिला बाहेर काढला आपण तर ती एकदम बिथरेल आणि आर्यासारखं काहीतरी वागेल. तर DPचा हा प्लॅन बरोबर होता. यानंतर निकीचाही कदाचित तोच प्लॅन होता की मला पहिल्यांदा त्या जान्हवीला काढायचं आहे, परंतु अरबाजने इथे डील केली होती की आपण पहिल्यांदा संग्राम आणि त्यानंतर अंकिताला बाहेर काढायचं. पण मात्र इथे बघा, प्रत्यक्ष टास्क सुरू झाल्यानंतर अरबाज आणि निकी हे पहिल्या फेरीमध्ये जातात, तर बी टीमकडनं संग्राम आणि जान्हवी येतात. टास्क सुरू झाल्यानंतर अरबाज पुन्हा एकदा हावी होतो आणि तो त्या संग्रामला आणि जान्हवीला पकडून ठेवतो आणि जे काही अंड सोडलं जातं ते अंड निकीकडे येते आणि निकी पहिल्यांदा अंकिताला बाद करते. त्यानंतर दुसरं अंड येतं, ते घेऊन निकी त्या पॅडीदादाला बाद करते. आता याच्यावरती टीम एमध्येच मोठं भांडण पाहायला मिळतं. बघा, इथे अरबाज हा खूप निकीवरती रागावला होता, कारण त्याने एक पहिल्यांदा प्लॅन केलं होतं की आपण पहिल्यांदा अंकिता नसेल तर ठीक आहे, पण अभिजित आणि संग्रामला बाद करायचं. परंतु इथे संग्राम बाद झालाच नाहीये, निकीने संग्रामला बाद केलंच नाहीये. बघा, निकी इथे सांगताना दिसत होते की तू तुझ्या डोक्याने खेळास ना, आता माझा गेम मला खेळू. बघा, इथे अरबाजचं असंही मत होतं की पहिल्यांदा अभिजित आणि संग्रामला बाद करायचं होतं, पण निकी इथे सांगते की संग्राम मला आता स्ट्रॉंग वाटते, त्याच्यामध्ये लीडर क्वालिटी वाटते. म्हणजे बघा, जो काही अरबाजने प्लॅन केला होता त्याच्यावरती पाणी टाकलं ते म्हणजे निकीने. आणि इकडे DP दादा पण पक्का गरम होताना दिसतोय की मी अंकिताच्या नावाने कॉम्प्रोमाइज केलं, आता मला हे चालणार नाही, मी आता त्या संग्रामला पण बाद करणार नाही आणि अभिजितला पण बाद करणार नाही. मित्रांनो, मजा येणार आहे अक्षरशः. म्हणजे टीम बीचे सदस्य राहिले वेगळेच, मात्र यांच्यामध्येच मोठी भांडणं पाहायला मिळाली. आणि इकडे जो अरबाज आहे ना तो प्रचंड गरम झालेला आहे, कारण त्यांनी जी काही स्ट्रॅटेजी प्लॅन केली होती त्याच्यानुसार अजिबात होताना दिसत नाही. पॅडीदादाला यांना काढायचंच नव्हतं, संग्रामला काढायचं होतं, मात्र इथे उलटच होताना दिसतंय. निकीने टीम एची अख्खी वाट लावली असं सांगायला हरकत नाही. त्यामुळे उद्या धमाल पाहायला येणार आहे. काय वाटतं तुम्हाला या टास्कबद्दल? निकीने जो काही गेम खेळला त्याविषयी तुमचं काय मत आहे आणि पहिल्या फेरीमध्ये टीम एने कोणाला काढायला हवं होतं हे कमेंट्स करून नक्की सांगा. बिग बॉसच्या अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.